नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? छान ना? आज तुमच्यासाठी खूप छान असा विषय घेऊन आलेली आहे. दुःख. दुःख म्हणजे नेमकं काय असतं? सुख पाहता जवा पडे, दुःख पर्वता एवढे. म्हणजे प्रत्येकाच्या लाईफमध्ये सुख थोडंसं असतं, पण दुःख मात्र पर्वता एवढं असतं. तरी असं का घडतं? कारण आपण नेहमी सुखापेक्षा दुःखाचाच विचार जास्त करीत असतो. तसं सुख आणि दुःख प्रत्येकाच्या लाईफमध्ये त्याचा समान वाटा असतो, पण आपल्याला नेहमी असं वाटत राहतं की दुसऱ्यापेक्षा माझ्याकडंच जास्त दुःख आहे. दुःखाचे पर्याय वेगवेगळे असतात. दुःख दोन प्रकारचे आहेत. एक दुःख व्यक्त होतं आणि एक दुःख गिळता येतं. पण ज्यावेळेला आपण दुःख व्यक्त करतो, कधीकधी अशा ठिकाणी ते व्यक्त केलं जातं की लोकं त्याचं भांडवल करून दुःखामध्ये अधिकच भर टाकतात. पण कधीकधी आपण कुणीच नसतं आपलं जवळचं दुःख व्यक्त करण्यासाठी, मग आपण आपलं दुःख गिळतो, आपणच आपले उठून अश्रू पुसतो आणि कामाला लागतो. 4-2 वेळा मित्रांनो असं झालं की आपोआप आपण सामर्थ्यशाली बनतो आणि त्या दुःखाचा सामना करायची ताकद आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. स्वतःचे स्वतः अश्रू पुसल्यामुळे ही एवढी मोठी जादू घडून येते. तसं दुःखाला पर्याय असतात, काही नाही काहीतरी पर्याय असतात. पण काही लोकांनी एका स्त्रीला विचारलं, तुझे मिस्टर एवढे का पितायत? तर तिने उत्तर काय दिलं, घरात एक घटना घडली आणि ते दुःख त्यांना पचवता येत नाही, तेव्हापासून ते असं प्यायला लागलेत. पिल्यामुळं दुःख कमी होतं का? तर पिल्यामुळं दुःख अजिबात कमी होत नाही. दुःख सुंब केलं जातं, त्या दुःखावरती पांघरून टाकलं जातं आणि ज्यावेळेला त्या नशेतून तो माणूस बाहेर येतो त्यावेळेला ते दुःख त्याला अधिकच प्रमाणात इतकं भयंकर वाटतं की परत त्याला ती प्यावीशी वाटते दारू. म्हणून दुःख पचवा मित्रांनो, दुःख पचवायला शिका. अहो, हे जीवन सगळे ती सांगून झालेलं आहे. हे जीवन एकदाच आहे, हे पुन्हा पुन्हा नाही. आणि दुःखाला घाबरणारा माणूस हा तसं पाहिलं तर मग त्याच्याकडं काहीच ताकद किंवा पुरुषार्थ नाही असं होतं. कारण सुखाच्या पाठीमागं दुःख असतं मित्रांनो, दुःखाच्या पाठीमागं सुख असतं. ज्यावेळेला आपण धान्य पाकडत असतो, धान्य सुपामध्ये आनंदानं झोका घेत असतं, त्याला माहीत असतं थोड्या वेळानं तो सोन्याचा घास त्या जात्यामध्ये जाणार आहे, माहीत असतं त्या धान्याला. पण तो म्हणतो, अरे अजून त्याला वेळ आहे, अजून जात्यात जायला वेळ आहे, तोपर्यंत सुपातली मजा घेत राहायला काय हरकत आहे. आणि आता जर मी ह्या सुपातही रडलो आणि मला आता तिथं जात्यामध्ये माझं पीठ होणार आहे, तिथंही जर मी रडलो तर मला सुपातल्या आनंदाला मुकावं लागेल. मित्रांनो, मामला फार सिरियस आहे. आपण ज्यावेळेला दुःखामध्ये असतो त्यावेळेला सतत निगेटिव्ह विचार करत राहतो, पण आपण ज्यावेळेला दुःखाला सुख मानतो, आजचं उद्या चांगलं होतं. आणि मित्रांनो, सगळ्या गोष्टी वेळेत पार पडत असतात, सगळ्या गोष्टींना पर्याय असतात. प्रत्येकाच्याच वाट्याला दुःख असतं. आपण म्हणतो खूप श्रीमंत आहे आणि तो सुखात आहे. तो श्रीमंत फक्त बाहेर त्याची गाडी, त्याचा बंगला, त्याचा पैसा, सगळं हे बाहेरून दिसणारं सुख असतं, पण त्याच्या उंबऱ्याच्या आतलं दुःख तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला वाटेल, अरे मी चिंध्यात आहे पण कोणाच्या मिंद्यात नाही, मीच राजा माणूस, माझ्या घरात मीच राजा माणूस. म्हणून दुःखाला घाबरू नका. सुख पाहता जवा पडे मी सांगितलं तर असं नाही, सुख आणि दुःख दोन्ही समान ठेवा आणि सुखाच्या पाठीमागं दुःख असतं याला सामोरं जा आणि दुःखाच्या पाठीमागं पण सुख असतं हे विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा. Have a good day.